नमस्कार, मी सुजाता. काही महिन्यांपूर्वी दम है तो प्रश्नांची उत्तरे द्या या शीर्षकांतर्गत मी मराठा आंदोलनाच्या अनुषंगाने काही प्रश्न उपस्थित केले होते. अर्थात हा कट्टा एक सामान्य नागरिकाला या सगळ्याच बाहेरच्या घटनांबद्दल एक काय वाटतं किंवा काय विचार करतो एखादा सामान्य माणूस हे सांगण्यासाठीचा हा कट्टा आहे. कुठलंही राजकीय व्यासपीठ नसल्यामुळे आपण कुठल्याही मुद्द्यावर इथे चर्चा करू शकतो. मध्यंतरी आता लोकसभेच्या निवडणुका होत्या, निकाल झाला, त्याच्यानंतरची चर्चा पण आता जवळजवळ संपत आली आहे. या निकालामध्ये काही धक्कादायक निकाल होते असं म्हणायला लागेल किंवा काही गोष्टी अपेक्षित पण होत्या, पण तो मुद्दा आपला नाही आहे. मुद्दा आहे आता परत मराठा आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता मराठा आंदोलनाचं असं आहे की सुरुवातीपासून थोडीशी शंका येत होती, जेव्हापासून हे आंदोलन या गेल्या पाच वर्षाचा जर का विचार केला तर कुठेतरी महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा इथं सगळी स्मशान शांतता होती या आंदोलनाची, वास्तविक सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा हे फेटाळलं होतं किंवा काही कारणाने कागदांची पूर्तता झाली नसेल म्हणा, कुठलेही टेक्निकल रिझन असू दे, त्यावेळेला आंदोलन जेव्हा झालं नाही आणि सगळीकडे एकदम चिडीचूप सगळे शांतता होती, त्याच वेळेला खरात मनात पालचूक चुकली होती की यामध्ये कुठेतरी राजकारण आहे हे नक्की. महायुतीचं सक सरकार आल्यानंतरसुद्धा पहिले दीड पावणे दोन वर्ष अशीच शांतता होती. मग त्यावेळेला लक्षात आलं की नंतर आता मा लोकसभेच्या निवडणुका आहेत. हा मुद्दा मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण मांडला होता की निवडणुका लक्षात घेऊन कसं वातावरण पेटवता येईल या आंदोलनामार्फत, यामागे हे राजकारण आहे आणि ते आहे हे सिद्ध झालं आता, बरोबर. मग हे करण्यात, राजकारण करण्यात हा राजकारण्यांचा फायदा असतो, तो त्यांचा धर्म आहे, ते ते करणारच. पण मग जिथे आंदोलन करते आहे, जिथे सामान्य जनतेचा हा प्रश्न आहे, त्यांना या पाच वर्षात या राजकारणामुळे काय फायदा झाला याचा कधी तुम्ही विचार केला? केलेला नसणारच ऑब्व्हियसली. कारण तुम्ही आत्ता या आनंदात आहात की चला, तुम्हाला वाटत होतं फडणवीस साहेब आपल्या आरक्षणाच्या विरुद्धात आहेत, आपण त्यांच्या विरुद्ध निका निवडणुकीत निकाल दिला आणि आता आपलं सगळं स्थिरस्थावर आहे, तर आपण आता जिंकलोच, असं काही नाही आहे. विधानसभेच्या निवडणुकाआधी परत तुमचा तो धुराळा उडवण्याचा प्रयत्न आहे. कारण मुख्य मुद्दा असा आहे की पाच वर्षात, गेल्या पाच वर्षाचा आढावा घेतला तर कुठं ना कुठं तरी विरोधकांसाठी एक खूप मोठा खोडा ठरत होते देवेंद्र फडणवीस प्रत्येक बाबतीतच.
मग त्यांना कुठेतरी रोखायचं तर राजकारण्यांना कुठे ना कुठल्या कुठल्याही नेत्याच्या बाबतीत असू दे, हे काही वैयक्तिक फडणवीसांच्या बाबतीतलं नाही आहे, पण जनरली कुठल्याही सरकारला जर का घेराव घालायचा असेल, कुठेतरी कॉर्नर करायचं असेल, त्यांना अडचणीत आणायचं असेल, तर जनरली त्यांच्याबाबतचे जे मुद्दे असतात त्याला कुठेतरी उठाव दिला जातो, कुठेतरी एखादा आक्षेपार्ह व्हिडिओ तयार केले जातात किंवा त्यांचं आधी जे व्यक्ती वक्तव्य असतं त्याचं कुठेतरी विपर्यास करून त्याचं काहीतरी एकदम राजकारण केलं जातं. ह्या पठडीतल्या गोष्टी आहेत राजकारण्यांच्या. जेव्हा काही जमत नाही तेव्हा वैयक्तिक गोष्टीवर नेते उतरायला लागतात. जसं महाविकास आघाडीचे नेते शेवटी शेवटी अगदी वैयक्तिक गोष्टीत घुसले होते, मग कुटुंबावर काहीतरी अश्लाघ्य कमेंट्स करण्यात येतात. याच्यातनं वैचारिक तुमची विरोध काही नाहीच आहे हे कळतं. कुठंतरी ती हतबलता असते की या माणसाला कुठंतरी आपल्याला रोखायला हवंय आणि कोंडीत पकडायला हवंय. मग अशा वेळेला सर्वात आधाराचा आणि महत्त्वाचा मुद्दा असतो कुठलं तरी आरक्षण किंवा कुठलं तरी आंदोलन. आरक्षणाचं असं नाही, आरक्षणाचं जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे आरक्षण. अदरवाईज जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रात इतकं रुजलेलं आहे की ते निघणं पुढची काही जन्म तर काही शक्य नाही, कारण मुळात जातीव्यवस्थेवरच आपला समाज आहे. त्यामुळे दोन धर्मात भांडणं लावणं लावणं आणि दोन जातीमध्ये द्वेष निर्माण करणं ह्या अगदी साध्या सरळ गोष्टी सोप्या असतात राजकारण्यांच्या दृष्टीने. कारण प्रत्येक जो नेता असतो तो त्या त्या जातीचा पुरताच असतो, असं त्यांचं असतं की मी ओबीसीचा नेता आहे. अरे बाबा, तू मंत्री महाराष्ट्राचा आहेस ना, तू ओबीसीचा नेता आहे काय? महाराष्ट्रात काय फक्त ओबीसी राहतात, बाकीचे राहत नाहीत, तू फक्त त्यांचंच काम करणार आहे असं थोडं नव्हतं. मंत्री हा प्रत्येक राज्याचा, पूर्ण राज्याची जबाबदारी त्याच्यावर असते, त्याच्यात समाजातले सगळेच घटक येतात. पण राजकारण करायचं झालं की ते फक्त त्या समाजापुरते असतात. ही दांभिकता आज तागेत लोकांच्या लक्षातच आलेली नाही. त्याला म्हणतात वैचारिक मागासता, जी इतकी रुजलेली आहे की जाती द्वेषाचं जे काही झापड तुमच्या त्याच्यामुळे डोळ्यावर आलेली आहे ना की तुम्ही वैचारिक काही विचारच करू शकत नाही. जातीविरुद्ध कोणी काही भडकवलं की तुम्ही निघाले असं होतं, आणि तुमच्या या भावनांचा फक्त राजकारणी गैरफायदा घेत असतात, बाकी काही नाही. बरं, त्याच्यातनं तुम्हाला मिळतं काय? तर एखादा वडापाव आणि कुठेतरी चार पाचशे रुपये. आता मुळातच तुम्ही तुमची किंमत एका वडापावसाठी आणि पाच सातशे रुपयासाठी जास्तीत जास्त दोन हजार रुपयाची करून घेतली असेल, तर राजकारण्यांना काय दोष द्यायचा? मग जबाबदारी आपली आहे ना. आपल्या डोळ्यांना देवाने डोळे दिलेले आहेत आणि विचार करायला बुद्धी दिलेली आहे. मग समोर जर का जे काय घडतंय त्याच्यात आपण काय बघतोय आणि त्याच्यात काय शिकतोय हे विचार करण्याची जर का प्रवृत्तीच तुमची नसेल तर मग मागास राहणारच. शैक्षणिकदृष्ट्याची मागासता वेगळी आणि वैचारिक मागासता वेगळी. वैचारिक मागासतेमध्ये जातीद्वेषाचं फक्त विष असतं, यामध्ये शिक्षणाचा काही संबंध नसतो. जसं काही नेते म्हणतात हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचं नाही आहे का? मग ते नेते शिवाजी महाराज की जय कधी म्हणतच नाही. ज्यांचं दैवत शिवाजी महाराज आहेत ते शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत नाही. म्हणजे थोडक्यात काय आहे, या राजकीय पक्षांनी किंवा नेत्यांनी या महापुरुषांचं सुद्धा वाटणी करून घेतलेली आहे, कोण आपला असं नसतं. ते महापुरुष तेवढ्यासाठीच आहेत की त्यांनी जनतेचे सगळ्या घटकांसाठी काम केलेलं, म्हणून ते महापुरुष आहेत. त्यांनी फक्त त्या जातीसाठी काम नाही आहे केलेलं. महाराजांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी अखंड हिंदू धर्मासाठी काम केलं, ते फक्त महाराष्ट्राचे नाहीत, ते अख्ख्या भारताचे आहेत. पण ही वैचारिक दृष्टीच जर का तुमचे नेते तुम्हाला देत नसेल तर तुम्ही मागासच राहणार, कारण ते नेते तुम्हाला देत नाहीत आणि तुमची बुद्धी वापरायची तुमची क्षमता नाही. मग असं किती वर्ष तुम्ही मागास राहणार आहे? आत्ता लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एकदम अचानक धुराळा उडला की आरक्षण बंद करणारे, संविधान बदलणारे, असं कोण म्हणलं तुम्हाला बाबा? कधी कोणी म्हणले, कोणाच्या तरी भाषणात कोणीतरी असं म्हणलं की आम्ही असं करणार आहोत म्हणून? ठीक आहे, भाजपने एक नारा दिला, चारशे पार आम्ही जाणार, ठीक आहे, तो त्यांचा नारा होता. म्हणून संविधान बदलायला चारशे पाचची गरज आहे किंवा चारशेपेक्षा जास्त याची गरज आहे असं कुठेतरी संविधानात लिहिलं आहे का? म्हणजे त्याचा अभ्यास न करता आधीच लोक ओरडायला सुरुवात करतात आणि आंधळी जनता मुळातच वैचारिक मागासता असल्यामुळे का विचार न करता आपल्या मत देऊन मोकळे होते. पण ह्याच्यात कुठे आपल्या आंदोलन कुठे भरकटत नाही आहे ना, हे बघण्याची जबाबदारी त्या आंदोलनकर्त्यांची असते, त्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्यांची असते, ती पण नाही आहे. तुम्हाला काय आत्ता वाटत असेल की ठीक आहे, फडणवीसांना कॉर्नर करायचं होतं, राजकीय नेत्यांनी तुमच्या आंदोलनाचा फायदा घेतला, त्यांनाही थोडा सेटबॅक बसला असेल तर बसला असेल. अरे पण म्हणजे भारतात जे चिन्ह होतं की एक विरुद्ध अठ्ठावीस टाळकी, म्हणजे मोदी विरुद्ध एकाला लढवायला तुम्हाला अठ्ठावीस टाळके एकत्र आलेला लागले, बरं एवढं करून ते चिल्लर पिल्लर सगळे एक रुपये झालंच नाही, हे दोनशे बहात्तरच्या पुढे ते गेलेच नाही, त्यामुळे सरकार तर काय स्थापन होत नाही. पण ठीक आहे, एक फायदा झाला असं म्हणू शकतो, एक काहीतरी दाखवण्याच्या इतपत तरी विरोधी पक्ष तिथे निर्माण झाला. आणि लोकशाहीसाठी विरोधी पक्ष पण गरजेचा आहेच की, जो पहिल्यांदा कुठेतरी अस्तित्वच नव्हतं ते त्या मानाने आता कुठेतरी दिसायला तरी लागलं, हेही नसे थोडके असं आपण म्हणू शकतो.
पण जेव्हा चुकीचे काहीतरी परसेप्शन्स तुमच्यासमोर उभे करतात आणि मग त्याच्यावर रा निवडणुकीचं राजकारण होतं ना, तिथं तुम्ही सावध राहणं गरजेचं असतं. तिथंच कुठेतरी जर जर का आपण चुकलो तर तो समाज पूर्णपणे त्याचं आपण समाजाचं नुकसान करतो असं होतं. प्रॉब्लेम असा आहे की मराठा आंदोलन हे राजकारणाच्या दृष्टीने चालू आहे यात तर काही वादच नाही आहे. कारण आता परत विधानसभेच्या निवडणुका आल्या की परत आता ते आहे ना, निवडणुकीची वेळ आली आणि आरक्षणाच्या नावाने ओरडायची वेळ झाली. तशी ती जाहिरात कशी आहे तसं झालं आहे आता ते. पण विचार केला का दोन्ही निवडणुका झाल्यानंतर पुढे काय, पुढची पाच वर्ष काय करणार आहे तुम्ही? तुम्हाला आलं, तुम्हाला जे अपेक्षित आहे, आता तुम्ही भाजपला आणि देवा फडणवीसांना तर बाजूला केलं असं या उन्मादात तुम्ही आहात, पण चाळीस वर्ष काँग्रेसने तर तुम्हाला काहीच दिलेलं नाही. म्हणजे परत हे सगळं करून तुम्हाला मिळालं काय याचा कधी विचार केलात का तुम्ही? ते करणं गरजेचं असलं कारण ते समाजासाठी तुम्ही करताय असं जेव्हा म्हणता ना, तेव्हा समाजाचं कुठं आपण नुकसान करत नाही आहे ना हे बघण्याची जबाबदारी तुमचीच असते. आणि आपल्या एखाद्या निर्णयाने, एखाद्या राजकीय पक्षाने, एखाद्या नेत्याने, एखाद्या कुठल्या युतीने, आघाडीने, कुठल्याही पक्षाचा असू दे, इथं विशिष्ट कोणी नाही किंवा इथं मराठा आंदोलनही नाही, आत्ता ते चालू आहे म्हणून त्या अनुषंगाने फक्त उदाहरण देतील. याचा अर्थ माझा आरक्षणाला विरोध आहे असं नाही. पण मग आता ओबीसीनं तर आरक्षण आहे पंच्याहत्तर वर्ष, तरी ते पंच्याहत्तर वर्ष झाली तरी अजून मागासच आहेत. मराठ्यांना तर अजून आरक्षण नाही आहे. जे आरक्षण नाही आहे तेही मागास म्हणतात आणि ज्यांना आहे तेही मागास म्हणतात. मग आरक्षण मिळून फायदा काय झाला? किंवा ते राबवण्यात कुठेतरी चुकलं आहे याच्या बाबतीतला पण एक व्हिडिओ मी आधी पोस्ट केलेला आहे. कारण माझं मत असं आहे, चूक असेल बरोबर असेल, पण एक मत म्हणून मी मांडते की जेव्हा कुठल्या तरी विशिष्ट जातीला पाच टक्के दहा टक्के मिळतं, त्याच्यापेक्षा जास्त मिळू शकत नाही. त्याच्या पुढचे जे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के आहेत त्यांचं काय? जेव्हा तुम्हाला अशी शंका येत होती की आरक्षण बंद होणार आहे, मग आरक्षण चालू ठेवा, पण मग त्याच्यातनं उत्कर्ष शंभर टक्के जमातीचा कसा होईल हे बघा. असा विचार तुम्हाला येणाऱ्या मतदारांनी हा विचार का नाही केला की समोर जो नेता येतोय त्याचे या बाबतीतले काय विचार आहेत ते जाणून घेत घेतले नाहीत का? कारण हा विचार तुम्ही करतच नाही, यालाच तर वैचारिक मागासता म्हणते मी. कारण तुम्ही फक्त तात्पुरते फायदे जोपर्यंत बघाल ना की कुठला पक्ष मला तात्पुरता फायदा देतोय, तर तुम्ही फक्त त्यांचा फायदा उचलण्याचं साधन आहात, या पलीकडे काहीही नाही.
उद्या समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं या राज्यात विधानसभेच्या निवडणुकीनंतर, तुम्हाला काय वाटतं लगेच तुम्हाला आरक्षण मिळणार आहे? नाही. तुम्ही आता फक्त त्यांच्यासाठी एक ते ओरडण्याचं, म्हणजे त्यांचं चुकून माकून महायुतीचं आलं तर परत तुमचा वापर करून घ्यायला ते आपल्या फुकटचे तुम्ही कार्यकर्ते बरे आहात. मग तुम्हाला फक्त घोळवत ठेवलं जातं. म्हणून तर वैचारिक मागासता पहिली तुमची आधी ती बाजूला सारणं, त्याच्यावर मात करणं गरजेचं आहे. शिक्षण हे कुठल्याच जातीवर नसतं. तर भुजबळ साहेबमध्ये म्हणाले की सरस्वतीची पूजा कशाला करायची, तुम्ही त्यापेक्षा सावित्रीबाईंची करा. सावित्रीबाईंचीच कशाला करा? जे शिक्षक आहेत, ज्यांच्याकडून तुम्ही काही ना काहीतरी शिकता, ज्यांच्याकडून चांगले एखादा व्यवसाय तुम्ही सुरू करता, त्यावेळेला शिक्षण घेता. आईनंतर गुरु हा आपला सर्वात मोठा देवताच असते ना आपण, त्याचा आदर वाटायलाच पाहिजे. पण तशीच सरस्वती मा ही सगळ्याच शिक्षणाची ते एक द्योतक आहे. त्याची पूजा करणं न करणं हे तर काय कुठल्या एखाद्या जातीचा ठप्पा नाही आहे, पण त्याच्यावर सुद्धा राजकारण केलं जातं. एखादा मातीचा खेळ खेळणारा, कबड्डी असू दे, खो खो असू दे, कुस्ती असू दे, खेळायला जायच्या आधी आपल्या मातेला, आपल्या जमिनीला, मातीला तो देवता समजतो ना, तिचे आशीर्वाद घेतो. मग ते काय कुठल्या जातीसाठी ठप्पा आहे का काय तो? जी काळी आई आपण मा आई म्हणतो ते सगळ्यांचीच आई आहे. कारण तिची पोट भरते ते सगळ्याच जातीच्या लोकांचं भरते, भूक सगळ्यांनाच लागते, त्याच्यासाठी संघर्ष सगळ्यांचाच असतो. मग तसं देवतेमध्ये असा भेदभाव काय करताय तुम्ही? त्याच अनुषंगाने दुसरा प्रश्न असा आहे की ते म्हणतात महात्मा फुल्यांनी हे सुरू केली, शाळा सुरू केली, तर शाळा सुरू केली, पण हा इतिहास ते तुम्हाला सांगतात का की ती शाळा सुरू करायला जागा एका ब्राह्मणाने दिली होती? मग तुमच्या मनात जे विष पेरलं जातं की तुम्हाला तुम्ही शिक्षण घेऊ नये कारण तुमच्या आरक्षणाला ब्राह्मणाला ब्राह्मणांचा विरोध आहे, कशावरून? महात्मा फुलेंच्या शाळेला जर का जागा देणार एक ब्राह्मणच असेल, हा इतिहास जर का तुम्हाला साहि सांगितला नसेल किंवा माहीत झाला नसेल तर ब्राह्मण द्वेष तुमच्यात निर्माण करणं सहज सोपं आहे. त्यांना जर का जागा दिलीच नसती तर शाळा सुरू झाली नसती असं काही आहे का? नाही, दुसरं कोणीतरी उभं राहिलं असतं. पण त्यावेळी भिडे उभे राहिले, मग त्याचं श्रेय त्यांना द्यायला नको. शाळा सुरू झाली, शिक्षक कोण होते तिथे? कधी हा इतिहास आपल्यासमोर आलाय का? ज्या शाळेत त्या मुली येत होत्या त्यावेळची परिस्थिती काय होती, त्या मुलींना कुठल्या कुठल्या आघाड्यांवर लढून आपले पालक तिथे पाठवत असतील, त्या पालकांचं सुद्धा श्रेय आहेच आहे. तर मुली शाळेत आल्या आणि शिक्षक शिकवायला लागले तरच ती शाळा चालणार ना. का शाळा नुसती सुरू केली की शाळा चालली असं नसतं. म्हणूनच कुठल्याही आंदोलनाला, कुठल्याही घटनेला एखादी व्यक्ती जबाबदार नसते. समाजातल्या प्रत्येक घटकाचा त्याच्यात थोडा ना थोडा सहभाग असतो. त्याचे श्रेय त्याला द्यायलाच पाहिजे. मग ते शिक्षक कोण होते, कुठल्याही जाती धर्माचे असू देत, अगदी मी धर्मही म्हणते, कोणाचं का असेना, पण त्यांचं ते त्या प्रसंगी त्यांनी जो लढा देऊन ती शाळा सुरू केली आणि ती चालवली त्याबद्दल त्यांचंही श्रेय त्यांना द्यायलाच पाहिजे. पण हा इतिहास तुमच्यासमोर कधी येत नाही. म्हणून ब्राह्मण द्वेष करून तुम्ही पंच्याहत्तर वर्षात काय मिळवलं याचा कधी विचार केलाय का? ब्राह्मण द्वेष तुम्हाला असतो, पण डॉक्टर मात्र तुम्हाला ब्राह्मण लागतो. असं का आपण म्हणतो का? नाही, आम्ही डॉक्टरांच्याकडे कुठला नेता असं म्हणतो? नाही, आम्ही आरक्षणातल्याच डॉक्टराकडे जाणार आहे. समर्थन तर आरक्षणाचं सगळे नेते करत असतात की, मग म्हणतात का माझी ओपन हार्ट सर्जरी एखाद्या आरक्षणातल्याच डॉक्टरने करायला पाहिजे? का नाही म्हणत? तो माझ्या जातीचा आहे आणि मी माझ्या जातीच्या डॉक्टरकडनंच उपचार घेणार, असं तुम्ही तरी म्हणता का? नाही ना. डॉक्टरसुद्धा बघत नाही की हा माझ्या जातीचा आहे का तरच मी त्याच्यावर उपचार करणार आहे. शिक्षक कधी म्हणत नाही बाबा तू कुठल्या जातीचा आहे तरच मी तुला शिकवेन, असं होतं का? नाही ना. मग तुम्ही त्या द्वेषाच्या एवढ्या मागे कशाला जाताय? बरं, त्यांनी तुमचा काय फायदा होता का? काहीच नाही ना. ब्राह्मणांचं काही नुकसान होतंय? तुमचं नुकसान होतं, तुमचा फायदा होत नसेल पण तुमचं नुकसान मात्र होतंय, कारण तुम्ही त्याच चक्रात गोल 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 फिरत राहणं त्यांच्यासाठी गरजेचं असतं. तुम्ही झोपडपट्टीत राहिलात तरच त्या झोपडपट्टीच्या नावाने त्यांना राजकारण करता येतं. महापुरुषांचं तेच आहे. आता मध्यंतरी जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो अनवधानाने फाडला. तर ठीक आहे, अनवधानानेच फाडला असेल, त्याचा अर्थ काय? पण आत्ता मला भुजबळांना प्रश्न विचारायचा आहे की हाच फोटो जर का एखाद्या ब्राह्मण नेत्याने फाडला असता तर त्यांनी असंच म्हणले असतं का, नाही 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 चुकून फाडला? नाही. त्यावेळेला मात्र दंगल पेटवून सगळे श शहर राज्य गढूळ करून सोडलं असतं त्यांनी. बाबासाहेब हे काय फक्त एका विशिष्ट समाजापुरते नाही आहे. संविधान काय त्यांनी फक्त ओबीसींसाठीच लिहिलं आहे का? एस सी एस टीसाठीच लिहिलं आहे? म्हणजे काय इतरांनी त्याचा मान ठेवायची काही गरज नाही, असं काही नाही आहे. संविधान हे अख्ख्या देशाचं आहे, जिथे सगळ्या अठरा पगड जाती धर्म सगळेच येतात, सगळ्यांसाठी त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे ते वंदनीय आहेत, हे सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे याचा अर्थ फोटो यांना महत्त्वाचा नसतो. त्या फोटो मा फाडणार माणूस जो आहे ना त्याच्यावर राजकारण करता येतं, म्हणून हे महापुरुषांची नावं घेत फिरत असतात.
आता बाबासाहेबांनी तर लिहिलं की वीसच वर्ष आरक्षण ठेवायचं, संविधानात आहे. मग आता कोण आरक्षण मागणारे म्हणतील का की नाही आम्ही बाबासाहेबांना मानतो, वीसच वर्ष आरक्षण ठेवायचं होतं, आता काय मिळणार नाही? कोणी नाही. म्हणजे तुम्ही शेवटी तुमचा फायदा पहिला बघताय आणि मग बाबासाहेबांना बघताय. असंच होतं की नाही? ही दांभिकता आहे. म्हणून म्हणते मी काय आरक्षणाच्या विरोधात नाही, पण प्रत्येक जातीला जे पाच टक्के दहा टक्के मिळालेलं आहे त्याच्यानंतरची जी बाकी राहिलेली जनता आहे, जी अजूनही मागास राहते, त्यांच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करायला हवेत. जसं शाळा सुरू करण्यासाठी जसं महात्मा फुलेंचा विचार कारणीभूत होता, तसं दिली जाणारी जागा पण भिडेंनी जागा दिली, कोणीतरी आर्थिक मदत केली असेल, त्या शाळेतल्या शिक्षकांनी तिथे येऊन आपलं कर्तव्य बजावलं असेल, त्या पालकांनी तिथे येऊन जी शाळा चालू ठेवली, आपल्या पाल्यांना तिथं पाठवलं, संघर्ष केला, ज्यातून पुढे मुली शिकल्या, त्यांनाही त्याचं श्रेय द्यायला पाहिजे. हे सगळे जेव्हा घटक एकत्र येतात ना तेव्हा समाज प्रगती करतो. पण जिथं राजकारणाची आपली राजकीय पोळी भाजायला जेव्हा जातीद्वेषाची झापडं तुमच्या डोळ्यावर येतात ना, त्यावेळी तुम्ही तुमची प्रगती कधीच करू शकणार नाही. म्हणूनच मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं होतं की व्हिजन असलेलं नेतृत्व तुमच्याकडे आधीही नव्हतं आणि आत्ताही नाही. ती द्वेषाची पट्टी आधी पहिली काढा. आपला नेता आपल्याला सांगतोय की संविधान बदलायचंय, असं बदलणारे असं कोणी म्हणलंय का? असं कुठलं तुम्ही विचार केला का की त्यांनी सांगितलं आणि मी ऐकलं, मला स्वतःची अक्कल नाहीच आहे? त्यांचं कामच आहे हो धुरळा उडवणं. पण आपण त्या धुरळ्यातनं कुठली गोष्ट आपल्याला स्पष्ट दिसतीये का, ही ती जागा आपण स्पष्ट करून बघायची असते, तरच तुमचे विचार सुधारतील आणि मग तुम्ही यांच्या हातचं खेळणं वाणं बंद व्हाल. हे मी आम्ही स्वानुभवाने सांगू शकतो, कारण ब्राह्मण कधीच कुठल्या राजकीय पक्षाची नेत्याची वोट बँक नव्हते, त्यावेळी त्यांच्या मागे जायचा कधी प्रश्नच आला नाही. आता तुमचं बघा काय होतं, एक आंदोलन चिघळतं, कुठलंही आंदोलन त्याला जेव्हा हवा द्यायची असते तेव्हा दिली जाते, तेव्हा ते चिघळवलं जातं. लाठ्या कोण खातात? तुम्ही. पोलिसांच्या केसेस अंगावर कोण घेतं? तिथं ते आंदोलन करणारे लोक. आदेश कोण देतं? एसीत बसलेला तुमचा नेता. मग कधीतरी हे म्हणून बघा ना की जाळपोळ करायचे ना, बाबा तुझ्याकडे पण हातपाय आहेत, तुम्ही नाहीतरी आमचं नेतृत्व करता, मग दंगलीला पण तुम्हीच करा, तुम्ही पुढं व्हा, आम्ही तुमच्या मागे येतो. जे काय पेटवा पेटवी करायचे ना ते मशाल तुम्ही घ्या हातात पहिली, सी सी टी व्हीमध्ये तुम्ही दिसू दे, मग आम्ही तुमच्या मागे येतो. मग बघू कुठला नेता येतोय जाळपोळ करायला ते.
आता राज ठाकरे म्हणतात की महाराष्ट्रात मराठी पाट्या पाहिजेत, बरोबर, मराठी आपली मातृभाषा आहे, मराठी पाट्या पाहिजेतच. पण पुढचा प्रयत्न असा पाहिजे की त्या व्यवसायात मराठी मुलं कशी येतील, तो पण प्रयत्न. आता ते राज ठाकरेंचं काम नाही, पण ही विचारधारा कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तो विचार तुम्ही करायचा आहे. मराठी पाट्या लावून मराठी मुलं पुढे येणार नाही आहेत. त्यांना व्यवसायाभिमुख शिक्षण देऊन त्याच्यासाठी तुम्ही पण थोडेफार कष्ट करून आपल्या समाजासाठी जेव्हा तुम्ही काम करतोय असं म्हणता तेव्हा आपण कुठल्या तरी पक्षाच्या हातचं खेळणं होत नाही आहे ना, एवढं तरी किमान बघितलं तरी तुमचा उत्कर्ष होईल. कोण जे आपल्याला मदत करते त्याला जर का तुम्ही शिव्या देत असाल, जसं मराठा आंदोलनाने एक हे दाखवून दिली की खरं सांगायचं तर आरक्षणासाठी जीवापाड प्रयत्न करणारे देवेंद्र फडणवीस होते, तुम्हाला ते नको आहेत. तुम्ही समाजाच्या समोर, अखंड समाज, मी असं एखाद्या कोणाची बाजू नाही घेते, सगळ्याच समाजाच्या समोर काय दाखवलं तुम्ही की जे तुम्हाला मदत करताय त्यालाच तुम्ही शिव्या देता, मग तुमच्यावर विश्वास कोण ठेवेल? म्हणजे आता भाजप आणि फडणवीस कदाचित तुमच्या यादीतनं गेले असते, मग तुम्हाला हे कोण देणार आहे आरक्षण? काँग्रेसला देता आलं असतं तर चाळीस वर्षात दिलं नसतं होय. म्हणजे विचार करावा हा ओबीसीने सुद्धा की तुमचे नेते म्हणतात तुम्ही तुमचे नेते आहात. मग ज्या वेळेला मराठा आंदोलन आता चालू आहे त्यावेळेला महाराष्ट्रात मराठी मुख्यमंत्री झाले, शिक्षण सम्राट झाले, साखर सम्राट झाले, सरकार यांच्याकडे नेते आहेत, शेती आहे, सगळं असूनसुद्धा हा समाज मागास का राहिला? तर याचा विचार मराठा लोकांनी पण करणं गरजेचं आहे आणि ओबीसीने पण करणं गरजेचं आहे की एवढं सगळं असूनसुद्धा आपण मागे का आहोत? याला एक कारण आहे कुबड्या. म्हणजे एखादा व्यक्ती कदाचित असं म्हणू आपण की अपंग असतो, जन्मतः काहीतरी व्यंग असतं त्याच्यात किंवा अपघाताने त्याला अपंगत्व येतं, त्यावेळेला तो ज्या कुबड्या घेऊन वावरतो ती त्याचा आधार असतो. पण जेव्हा एकदा धडधाकट माणसाला तुम्ही कुबड्या घेऊन त्याला म्हणाला चाला, तर तो चालेल का? त्याला सांगितलं या कुबड्यांनीच तू पळण्याच्या शर्यतीत धाव, तर त्याला धावता येईल का? नाही. आणि त्या त्याच्यासाठी अडथळा असतात. तसंच तुमचं आहे. आरक्षणावर अवलंबून राहून त्या कुबड्यांची तुम्हाला इतकी सवय झाली की ते झुगारून दिलं नाही तर तुम्ही चालणार कसे आणि पळण्याच्या शर्यतीत धावणार तरी कसे? आता बाहेर प्रगती इतकी वेगाने होतीये की नोकऱ्यांच्या संख्या हळूहळू कमी होत चालल्यात. मग त्यात पाच टक्के जर का तुम्ही गेले तर उरलेले पंच्याण्णव टक्क्यांनी काहीतरी हातपाय हलवणं गरजेचं आहे ना. त्याच्यासाठी व्यवसाय शिक्षण गरजेचं आहे, त्याच्यासाठी शिक शिक्षणाचं महत्त्व कळणं गरजेचं आहे. हे मी फक्त पुस्तकी शिक्षणाबद्दल बोलत नाही आहे.
एखाद्याला घरच्या कुठली परिस्थिती नसेल तर माणूस वडापावची गाडी टाकतो. अरे पण त्याच्या टेस्टने तो नोकरीत जेवढं कमवत नसेल त्याच्या दसपटीने तो कमवू शकतो, हे पण आपण बघतो का? तर ती टेस्ट, तर ती येण्यामागे त्यांनी जे कष्ट घेतलेले असतात, ते जे शिकलेला असतो तो सुद्धा त्याचा गुरु त्याच्यासाठी वंदनीयच पाहिजे. शारदा मातेचं किंवा सरस्वतीचं पूजन तुम्ही करा करू नका ह्यामुळे तुम्ही साक्षर किंवा अडाणी राहणार हे गरजेचं नाही आहे. तो एक संस्कार आहे, तो करायचा का नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्याने केल्याने तुमचं काही भलं होणार असेल तर जरूर करा, मग ते कुणाच्याही बाबतीत असू दे. तुम्हाला शिकवणारा गुरुच्या बाबतीत असेल तर त्याची पूजा करा, गरज आहे. आईवडिलांनंतर तोच महत्त्वाचा असतो आपल्याला. म्हणून कुठलंही आंदोलन म्हणा, कुठलाही सामाजिक प्रश्न म्हणा, त्याच्याकडे बघण्याची दृष्टी आपली क्लिअर ठेवा. कुणाच्या तरी नादाला लागून जाळपोळी किंवा अराजकता माजणार नाही हे बघा. आपला समाज, आपली जात बदनाम होणार नाही हे बघा, किंवा त्यामुळे आपल्या कुटुंबाला कुठला धोका होणार नाही हे बघा. गरज आहे पहिली वैचारिक मागासता हटवायची, शैक्षणिक मागासता आपोआपच हटेल. नक्की प्रयत्न करून बघा, जमेल तुम्हाला. फक्त एवढीच काळजी घ्या की कुणाच्या बहकावण्याने आपण बहकत नाही आहे ना, कुठली एखादी चूक करत नाही आहे ना, केसेस घेत नाही आहे ना. तुमच्या घरी तुमचे कुटुंब वाट बघणार आहेत, तुमचा नेता नाही. त्यांची कामं संपली की तुमचे उपयोग तेवढ्यापुरताच असतो, हे पहिलं लक्षात घ्या. वाहवत जाऊ नका आणि सुरक्षित राहून स्वतःची काळजी घेऊन स्वतःचा उत्कर्ष स्वतः करा. आणि सरकारबरोबर तुम्हाला निगोशिएट करायची एक चांगली संधी असते. एक गठ्ठा मतं असतील तर ही मतं पाहिजे असतील तर आम्हाला या या गोष्टी तुम्ही उपलब्ध करून द्या. हे मी परत सांगते, या बाबतीतला व्हिडिओ पण मी आधी केलेला आहे. असं तरी निगोशिएट करायला शिका. तुमची जी एकी आहे त्याचा तुमच्या समाजासाठी आणि तुमच्या उत्कर्षासाठी उपयोग करून घेतलात तर मग तुम्हाला आरक्षणाची कदाचित गरजही लागणार नाही. पण आरक्षण हवंय किंवा ते आहे यावर अवलंबून राहून फक्त राहू नका, एवढंच फक्त सांगणं आहे. आणि समाजाची प्रगती करायची असेल तर त्या फक्त आरक्षणाच्या पाच टक्क्यांचा विचार सोडून उरलेल्या पंच्याण्णव टक्के म्हणजे टोटल शंभर टक्के लोकांचा जनतेने आणि सरकारने दोघांनी आता विचार करावा, एवढीच एक साधी सरळ मागणी आहे. त्याबद्दल जरूर विचार करा. नमस्कार.